नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौदाव्या अध्यायाचे महत्त्व काय आहे हे पाहणार आहोत. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सर्व स्वामी भक्तांच्या परिचयाचा असेलच. या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. अनेक स्वामी भक्त याचे वाचन करतात, पारायण करतात. प्रत्येक अध्यायाचे स्वतःचे वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक अध्यायामधून स्वामींच्या लीला वर्णन केलेल्या आहेत. पण सारामृतातील चौदाव्या अध्यायाचे विशेष असे महत्त्व काय आहे? तर चौदाव्या अध्यायामध्ये एक स्वामी भक्त कसा असावा, स्वामींची भक्ती कशी करावी याची माहिती देण्यात आलेली आहे. तर चला जाणून घेऊया की श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौदाव्या अध्यायाचे महत्त्व काय आहे. या अध्यायाच्या सुरुवातीला सांगितलेले आहे की सकाळी उठल्यावर स्वामींचे नामस्मरण करण्यास सुरुवात करावी. त्यानंतर आपली नित्यकर्मे आटपून देवपूजा करावी. यानंतर स्वामींचे षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन करावे. मन एकाग्र करून स्वामींचे पूजन करावे. स्वामींची मूर्ती असेल तर तिचा अभिषेक करून घ्यावा. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यावा. स्वामींना अष्टगंध चंदन लावावे. सुगंधी फुले अर्पण करावीत. धूप दीप दाखवावा. नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये रोज जे तुमच्या घरी शाकाहारी जेवण बनते त्याचा नैवेद्य दाखवावा किंवा ते शक्य नसल्यास तुम्ही खडीसाखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. महाराजांना अशा प्रकारे रोजच्या रोज नैवेद्य अर्पण केल्यामुळे अन्नपूर्णा माताही आपल्यावर प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये अन्नधान्याला बरकत राहते. अन्नधान्याचा कधीही तुटवडा भासत नाही. यानंतर महाराजांना फळे अर्पण करावीत, तांबूल विडा अर्पण करावा. मग दोन्ही हात जोडून स्वामींची स्तुती करावी. या अध्यायामध्येच स्वामींची स्तुती म्हणजे स्तवन दिलेले आहे. कोणत्याही देवतेचे मनोभावे स्तवन गायल्यास म्हटल्यास ती देवता आपल्यावर प्रसन्न होते. स्वामींची कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामी स्तवन म्हणण्यास विसरू नका. या अध्यायामध्ये महाराजांची स्तुती करताना असे वर्णन केलेले आहे की स्वामी हेच ब्रह्मांड नायक आहेत, तेच करता आणि करविता आहेत. अग्नी, वायू, आकाश, पाणी, पृथ्वी, चंद्र, सूर्य, ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्रदेवता आठही दिशांचे रक्षक हे स्वामीच आहेत. महाराजांची प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्या मार्गामध्ये जे षड्रिपूंचे अडथळे येतात ते आपल्याजवळ येऊ नयेत अशी महाराजांना प्रार्थना करावी. स्वामींकडे प्रार्थना करताना महाराजांच्या कृपेने नेहमी शांती समाधान लाभो, खोटा अभिमान आपल्यामध्ये कधी न येऊ, नेहमी स्वामींच्या नामस्मरणात भजनात आपण दंग राहावे, खोट्या आणि निरर्थक गोष्टींपासून आपले मन लांब राहावे, नेहमी साधू संत सज्जन यांचा सहवास लाभावा. जगामध्ये वावरत असताना कधीच कोणता विकल्प मनामध्ये येऊ नये. आपल्या मुखामध्ये नेहमी सत्याचाच वावर असावा. शिवाय प्रपंच आणि परमार्थ यांचा समतोल राखण्यासाठी संसारात राहून तुमच्या नामाचा जप करेन अशी स्वामींकडे प्रार्थना करावी. यानंतर स्वामींची जी कोणती नित्यसेवा तुम्ही करता ती सेवा करावी. काहीच करणे शक्य नसेल तर कमीत कमी पाच मिनिटे का होईना पण स्वामींसमोर ध्यानस्थ बसून त्यांचे नामस्मरण करावे. या अध्यायामध्ये गुरुवारी उपवास करण्यास सांगितलेले आहे आणि प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी हा उपवास सोडावा. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, त्यामुळे या दिवशी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करण्यामध्ये वेळ घालवावा.
त्यांचे स्तोत्र, मंत्र, चरित्राचे वाचन करावे. काहीही शक्य नसेल तर नामस्मरण करावे. उपवास म्हणजे फक्त खाद्यपदार्थांचा त्याग नव्हे, तर वाईट विचार, वाईट कृत्यांचाही त्याग करावा. उपवासाच्या दिवशी आपण काय खाणार पिणार याचा विचार न करता आपण उपवास का करत आहोत याची जाणीव ठेवावी. अशा प्रकारे उपवास केल्याने काय होईल? तर अशा प्रकारे उपवास करून स्वामींचे पूजन केल्याने बुद्धी वाढेल. सत्य असत्य, योग्य अयोग्य ओळखण्याची बुद्धी साधकाला प्राप्त होईल. जे कोणी वर्किंग आहेत, इतर दिवशी स्वामींची सेवा करण्यासाठी वेळ नसेल त्यांनी गुरुवारी तरी महाराजांच्या सेवेसाठी खास वेळ काढावा. जमेल तसे महाराजांचे पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजन करावे. या अध्यायामध्ये एक महत्त्वाचा संदेश देण्यात आलेला आहे, तो असा की श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. याचा अर्थ असा की श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनापासून दिवसरात्र जप करणाऱ्या व्यक्तीला सर्व सुखांची प्राप्ती होते. त्याचे कल्याण स्वामी करतात. त्यामुळे उठता बसता, चालता बोलता, काम करत असताना नामस्मरण करावे. स्वतः स्वामींनीही कित्येक वेळा नामस्मरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. प्रारब्धाचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. यावर जालीम उपाय म्हणजे स्वामींचे सतत नामस्मरण करणे. नामस्मरण हे कुठेही, कधीही, कोणत्याही अवस्थेमध्ये करता येते. नामस्मरणाला कोणतेही बंधन नसते. नामस्मरण केल्याने काय फायदे होतात हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. याशिवाय या चौदाव्या अध्यायामध्ये मानसपूजेचे महत्त्वही सांगण्यात आलेले आहे. मानसपूजा म्हणजे काय? तर मानसपूजा म्हणजे कोणत्याही देवतेचे मनातून अप्रत्यक्षरित्या केलेले पूजन. या पूजेसाठी वेळेचे, जागेचे असे कोणतेही बंधन नसते. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. म्हणजेच एखाद्या अडचणीच्या प्रसंगी जर प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही मानसपूजा केली तरीही ती महाराजांना तितकीच प्रिय आहे. मानसपूजा ही कुठेही, कधीही, ऑफिसमध्ये, प्रवासात, अगदी रात्री झोपतानासुद्धा तुम्ही मानसपूजा करू शकता. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तरीही मानसपूजेमुळे तुमच्या सेवेमध्ये एक दिवससुद्धा खंड पडणार नाही. मानसपूजा ही महाराजांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे मानसपूजा केल्याने आपण स्वामींच्या अधिक जवळ पोहोचतो. तसेच या अध्यायामध्ये असेही सांगितलेले आहे की आपण स्वामींच्या कोणत्याही चरित्राचे वाचन केले, श्रवण केले तरी आपल्या सर्व दोषांचा नाश होतो. स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. त्यामुळे तुम्ही स्वामींच्या कोणत्याही, जसे की श्री गुरुलीलामृत, श्री स्वामीचरित्र सारामृत, श्री स्वामी समर्थ सप्तशती, श्री स्वामी समर्थ भक्तिविजय किंवा बखर अशा चरित्र ग्रंथांचे वाचन करू शकता. शुद्ध मनाने केलेली भक्ती स्वामींना अत्यंत प्रिय आहे. तुम्ही स्वामींची तासनतास पूजा करत आहात, पण मनामध्ये ढोंगीपणा आहे, स्वार्थी भाव आहे, तर असा ढोंगीपणा स्वामींना कधीही आवडत नाही. दांभिक लोकांकडे स्वामी ढुंकूनही बघत नाही. या उलट स्वामींना भक्तिभावाने अगदी पानेफुले जरी अर्पण केली तरी स्वामी त्याचा प्रेमाने स्वीकार करतात. एका स्वामी भक्ताचे आचरण कसे असावे याबद्दल एक महत्त्वाची गोष्ट या अध्यायामध्ये सांगण्यात आलेली आहे.
आम्ही आहो स्वामी भक्त, मिरवू नये लोकात. म्हणजेच मी किती मोठा स्वामी भक्त आहे याचा अभिमान, गर्व कधी बाळगू नये. मी इतकी सेवा करतो, इतक्या माळी जप करतो, हे करतो, ते करतो, हे कधीही चार चौघामध्ये सांगत बसू नये. कारण करता आणि करविता हे स्वामी महाराजच असतात. स्वामीच आपल्या भक्ताकडून सेवा करून घेत असतात, कारण त्यांना भक्ताला कर्ममुक्त करायचे असते. स्वामींच्या भक्तीचा, स्वामींच्या सेवेचा प्रचार प्रसार नक्की करा, पण मी किती मोठा स्वामी सेवेकरी आहे याचा गाजावाजा मात्र कधीही करू नका. अशा भक्ताची भक्ती ही शून्य होते. स्वामींचे चरित्र वाचताना त्यात आपल्या अनेक प्रश्नांचे उत्तर सापडते. जसे की श्री गुरुचरित्रामध्ये सुद्धा रुद्राक्ष, प्रदोषव्रत किंवा परान्न का घेऊ नये यांचे महत्त्व सांगितलेले आहे. प्रत्येक ग्रंथामध्ये काही ना काही उपाय, तोडगे हे दिलेले असतात. फक्त ते शोध घेण्याची बुद्धी निर्माण झाली पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने फक्त स्वामींच्या चरित्राचे वाचन, पारायण करू नका, तर ते समजून घ्या, त्यातून ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. अकल से खुदा पहचानो हा स्वामींचा उपदेश लक्षात घ्या. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौदाव्या अध्यायाचे महत्त्व समजलेले असेल. चौदाव्या अध्यायामध्ये स्वामींची स्तुती दिलेली आहे. एक स्वामी भक्त कसा असावा, स्वामींची भक्ती कशी करावी याचे सुंदर वर्णन या अध्यायामध्ये देण्यात आलेले आहे. या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण आपले आचरण ठेवले पाहिजे. शुद्ध मनाने स्वामींची भक्ती करावी, सतत स्वामींचे नामस्मरण करावे. श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौदावा अध्याय हा एका स्वामी भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.